I News.
बातमी आहे डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचार दौऱ्याची. केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे गेल्या दोन दिवसापासून बागलाण तालुका प्रचार दौऱ्यात आहेत. सटाणा शहरासह लखमापूर, नामपूर गटाचा दौरा आटोपल्यानंतर आज त्यांनी ठेंगोडा गटात प्रवेश केला. चौगाव येथील चौकसभेत चारी क्रमांक आठचे पाणी आणण्यासाठी कमळाला मतदान करावे असे आवाहन डॉक्टर भामरे यांनी केले. चौगाव ग्रामस्थांच्या वतीने डॉक्टर भामरेंचा सत्कार करण्यात आला. चौगावचे सरपंच लक्ष्मण मांडवडे यांनी केळझर चारी क्रमांक आठ होणे गरजेचे आहे, ती झालीच पाहिजे, या कामासाठी चौगाव ग्रामस्थ आपल्या बरोबर असल्याचे सांगितले.
बाबा बाबांनाच का निवडावं? मी आता आतापर्यंत आपण पाहिले खासदार खासदार एक संसदीय विकास आपले जातात निवडून जातात एवढंच आम्हाला माहिती होतं. प्रतापदादा निवडून आले, प्रतापदादांच्या रूपाने आपल्याला एक सभा मंडप मिळाला की एक खासदार सभा मंडप पण देऊ शकतो असं आपल्याला वाटत होतं. परंतु बाबा निवडून आल्यावर असं कळलं की एक खासदार काय काम करू शकतो. सिंचनाचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, विविध विकास कामांचे प्रश्न असतील, बाबांनी सर्व प्रश्नांना हात घातले. मग संरक्षण मंत्रालयासारखं एक जबाबदारीचं काम, ते काम असून सुद्धा बाबांनी एवढं आपल्या मतदारसंघातल्या कामांना चालना दिली, झाले काम केले. म्हणून बाबांना आपल्याला पुन्हा आपल्या राहिलेल्या कामांना किंवा जे प्रलंबित काम आहे त्यांना चालना देण्यासाठी पुन्हा बाबांना प्रचंड मताने निवडणं ही काळाची गरज आहे आणि ते आपल्याला करावी लागेल.
डॉक्टर सुभाष भामरे यांनी सिंचनाच्या कामासाठी मला पुन्हा एकदा संधी द्या असे भावनिक आवाहन केले.
या परिसरातील पाण्याचा प्रश्न आपण दोन हजार चौदाला निवडून दिला आणि म्हणूनच ठरवलं की या तालुक्याचे उपकारातनं उत्तराई व्हायचा प्रयत्न करायला पाहिजे. उपकार तर कधी फेडू शकतच नाही, परंतु आपण जी मला संधी दिली त्या संधीच्या माध्यमातून सिंचनाचे प्रश्न सोडवणार आणि म्हणून सगळ्यात आधी बागलाण तालुक्यातले सिंचनाचे प्रश्न घेतले आणि त्याच्यात आपल्या गावासाठी जे केळझर चारी क्रमांक आठ वाढीव त्याला आपण मंजुरी मिळवली आणि ते पाणी त्याचं सर्वेक्षण सुरू झालंय आणि ते पाणी चौगाव आपल्या गावाला कुठल्याही परिस्थितीत येणार हे आपल्याला आज सांगू इच्छितो.
आणि या तालुक्यातील सगळे सिंचनाचे प्रश्न, म्हणजे तळवाडे भामेर पोत कालवा असेल, हरणबारी डावा कालवा असेल, उजवा कालवा असेल, केरळ केळझर तारीख क्रमांक आठ असेल, डावा कालवा असेल केळझरचा, आणि केळझर तारीख क्रमांक आठ वाढीव त्याची मंजुरी मिळवली, सर्वेक्षण सुरू झालं आणि ते चौगावपर्यंत पाणी येणार, याच्यात कुठलीही शंका ठेवू नका. कारण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या मतदारसंघातील सगळे सिंचनाचे प्रश्न मार्गी लावले, त्याचा निश्चितच आनंद आहे आणि हे केवळ आपल्या आशीर्वादाच्या माध्यमातून झालेले आहे. त्याचप्रमाणे आपला चौगाव फाटा ते सटाणापर्यंतचा रस्ता आपण सी एम जी एस वाय मध्ये घेतलेला आहे आणि त्याचं काम लवकरच सुरू होईल. आपल्या गावाला पेयजल योजनेसाठी आपण एक कोटी त्रेचाळीस लक्ष मंजूर करून घेतलेले आहे आणि तो सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संपूर्ण भागाचा सर्वांगीण विकासासाठी आपल्या ताकद आपली ताकद फार महत्त्वाची आहे, आपले आशीर्वाद फार महत्त्वाचे आहेत, कारण याच्याही पुढचे फार मोठे कामं करायचे आहेत. नारपार हा आपला जिव्हाळ्याचा विषय आहे सटाणा तालुका आणि मालेगाव तालुक्यासाठी. सत्तर वर्षापासून नारपार विषयी आपण फक्त ऐकतच आलेलो होतो आणि त्याच्यामुळे तुमचा कोणावर भरोसाच राहिला नाही नारपार कोणी आणेल असं. पण एकच सांगतो, नामुमकिन को मुमकिन करना ये मोदी की आदत है आणि म्हणून जोपर्यंत मोदी आहे तोपर्यंत काही होऊ शकतं. तुमचा खासदार म्हणून या चार वर्षात पंचवीस हजार कोटीचा निधी या मतदारसंघात आणला, हा फक्त मोदी साहेबांचा आशीर्वाद आणि म्हणून आपल्याला मोदींना पंतप्रधान करायचं आहे. नारपारची फार मोठी प्रगती झालेली आहे, मी जास्त विस्तारात जाणार नाहीये, परंतु नारपारचं आपलं जे महत्वाचं जे मांजरपाडा दोन नावाने आपला प्रकल्प ओळखला जातो, त्या मांजरपाडा दोनला पण प्रशासकीय मान्यताही मिळवली. नारपारच्या सर्वेक्षणासाठी चौदा कोटी रुपये सुद्धा दिले, ते सर्वेक्षण सुरू आहे. येणाऱ्या काळात गुजरात सरकारबरोबर समझोता करार झाल्यानंतर नारपारचं प्रत्यक्ष काम सुरू होईल. ते साडेपाच हजार कोटी मोदींकडनं आणल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून अनेक गावांना पुढे जायचं आहे. तुमचा आशीर्वाद घेऊन तुमच्या आशीर्वादाच्या शिदोरीवर मी पुढचा बागलांचा प्रवास करणार आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, पंचवीस एकोणतीस तारखेला जो मतदानाचा दिवस आहे त्या दिवशी पंचवीस तारखेपर्यंत आपणच सगळेजण उमेदवार आहात. पंचवीस तारखे एकोणतीस तारखेपर्यंत आपणच सगळेजण उमेदवार आहात, आपणच सगळेजण मोदी आहात. घराघरापर्यंत हा संदेश पोहोचवायचा आहे आणि एकोणतीस तारखेला मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर पोहोचायचं आहे. आणि अठ्ठावीस एकूण उमेदवार उभे आहेत, त्याच्यामुळे दोन मशीनं असतील. पहिल्या मशीनवर नंबर तीन क्रमांकाचं नाव, तिसऱ्या नंबरवर तुमच्या उमेदवाराचं नाव आहे भामरे सुभाष रामराव. त्याच्या पुढे माझा फोटो असेल आणि फोटोच्या पुढे कमळाचं चिन्ह असलेलं बटन असेल. आपल्या चौगावला पाणी आणण्यासाठी ते बटन दाबायचं आहे. आपल्या भागाचा सर्वांगीण विकासासाठी ते बटन दाबायचं आहे. आणि बागलाण आणि पूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघाच्या आणि या देशाच्या एकंदरीतच उन्नतीसाठी ते बटन दाबायचं आहे. आणि एवढी नम्र विनंती करून माझ्या दोन शब्द संपवतो.
I News.